बा भीमा, तू एवढा थकला होतास की खुर्चीचा आधार घेऊन तू बोलत होतास, पण थांबला नाहीस. इतकी निस्वार्थता, इतका संघर्ष, एवढा त्याग केवळ तुझ्याच ठाई, एवढा त्याग केवळ तुझ्याच ठाई. बा भीमा, इथल्या अंधारमय झोपड्यात आयुष्य प्रकाशमय करण्यासाठी जळत राहिलास. इथल्या दाहक दलदलीच्या अग्निकुंडात कोटी कोटी लोकांच्या मनात नवप्रकाश पेरण्यासाठी इतका जळत गेलास, इतका जळत गेलास. बा भीमा, अरे शेवटी तुझा प्रज्ञा सूर्य झालास. वर्गाच्या बाहेर बसून शिकलास. परदेशात एक पावाचा तुकडा खाऊन अर्ध उपाशी राहिलास. मान अपमान गिळत राहिलास. पोटची लेकरं, लाडकी रामू, तू मरताना पाहिलीस रे बा भीमा, तू मरताना पाहिलीस. तू निश्चल राहिलास, शिकत गेलास, संघर्ष करत गेलास. इथे ज्ञानाचे दिवे पेटवण्यासाठी तुझ्या पाण्याचा, मंदिराचा संघर्ष, तू मानवमुक्तीसाठी केलेली धडपड, तुझी ममता प्रस्थापित करण्याची तळमळ समजले नाही इथल्या बुरसटलेल्या विचारांना, समजले नाही रे इथल्या बुरसटलेल्या विचारांना. बा भीमा, तू आधुनिक भारताचा पाया आहेस. या देशाच्या प्रगतीचा तू शिलेदार आहेस. अनेक पिढ्यांना तू कळलास, येणाऱ्या अनेक पिढ्यांनाही तू कळणार आहेस. तुझ्या चारित्र्यातून इथे नवे व्यक्तित्व घडणार आहे. शेवटच्या क्षणी तू बुद्ध देऊन गेलास आणि थकल्यानंतर थांबलास, पण जाता जाता तू धम्मचक्र गतिमान करून गेलास. मी गौतम गायकवाड भीमसूर्य नाटककार, मी गौतम गायकवाड भीमसूर्य नाटककार, प्रेरणा तुझीच घेऊन तुझ्याच विचारांचा वारसा जपण्यासाठी, येणाऱ्या नव्या पिढीला तुझे महत्त्व सांगण्यासाठी, बा भीमा, माझा जन्मच झाला रे तुझ्यासाठी. आता मात्र तू थकणार नाहीस, कारण तुझी प्रेरणा कधीच थकत नाही. कोटी कोटी अनुयायांच्या मनात तुझा विचार मी पोहोचल्याशिवाय आता राहणार नाही. तुझा विचार मी पोहोचल्याशिवाय राहणार नाही.